नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. अशातच याच वाहिनीवरची आणखी एक मालिका लवकर ऑफ एअर होणार असल्याची माहिती समोर आली आहे. गेली 2 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी तुला शिकवीन चांगलाच धडा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेच्या निमित्ताने शिवानी रांगोळे आणि ऋषिकेश शेलार ही फ्रेश जोडी प्रेक्षकांना एकत्र पाहायला मिळाली. या मालिकेतील मुख्य अभिनेत्रीने हा मोठा खुलासा केलेला आहे. आता लवकरच ही मालिका सर्वांचा निरोप घेईल. याबाबत भुवनेश्वरीची भूमिका साकारणाऱ्या कविता मेंढेकरांनी स्वतः माहिती दिली आहे. दरम्यान आता ही मालिका नेमकी कधी संपणार याची निश्चित तारीख अद्याप समोर आलेली नाही. याशिवाय तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेऐवजी सायंकाळी 6 वाजता कोणती मालिका प्रसारित होणार या गोष्टीचा उलगडा लवकरच होईल. मात्र तुला शिकवीन चांगलाच धडा मालिका बंद होणार असल्याची माहिती समोर येताच त्यांच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे.